महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने पालघर PWD कार्यालयात काम बंद आंदोलन करण्यात आलं. 2 वर्षांपासून बांधकाम विभागाची केलेल्या कामांची देयके मिळकत नसल्याने निधी अभावी कंत्राटदार तसेच मजूर यांच्यावर मोठे आर्थिक संकट आल्यामुळे उपासमारीची वेळ आली असल्याची माहिती निवेदनात दिली आहे. कामे मंजूर करण्यापासून ते मंत्रालयातील मंजुरी ते थेट टेंडर, वर्क ऑर्डर, निधी मिळवणे, बिले काढण्यापर्यंत ठेकेदारांना तारेवरची कसरत करावी लागते. महाराष्ट्र राज्यभर शासकीय कामांचे काम बंद आंदोलनास पालघर जिल्ह्यातील कंत्राटदार मजूर यांच्या वतीने पाठिंबा देत सर्व कामे बेमुदत करण्याचा, बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जोपर्यंत निधी उपलब्ध बाबत जोपर्यंत ठोस निर्णय होणार नाही, कामाची बिले देत नाहीयेत तोपर्यंत शासकीय कामे बंद करण्याचा निर्धार केलाय. पालघरमधील सर्व ठेकेदार एकत्र येत घोषणाबाजी करत काम बंद आंदोलन करून काम बंद ठेवण्याचा निर्धार या ठेकेदारांनी केलाय.
देणार नाही, कोण बोलतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा अरे निधी आमच्या हक्काचा,
विजय असो, विजय असो. नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
निधी आमच्या हक्काचा, कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
निधी आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
निधी आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.